माझा पहिला.
ॲक्सिडेंट झाला आमचा. कशा पद्धतीने? सिग्नल सुटली, मी रोड क्रॉस करत होती तिकडे आणि दोन्ही साईडने दोन्ही फोर व्हीलर आले. मी स्लो होती आणि मागून स्पीडमध्ये येऊन ठोकली त्यांनी. सांगा, जे जागेवर पडली गाडीतच पाय गुतला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली, चहा पाणी झालं आहे. बघू शकता मस्त देवपूजा केली, छान रांगोळी काढली, लक्ष्मीचे पावलं काढलेत. त्यानंतर इकडे बघू शकता मयंक झोपलेला आहे आणि हे गिफ्ट तुम्हाला अजून खोलून दाखवायचंच राहिलेलं बाकी. साडे दहा वाजलेले आहेत. तर इकडे बघा आज मी काय केलेलं आहे. हे आहे माझं मनी प्लांटचं झाड, ज्याला मी बांधून घेतलेलं आहे वर, कारण ते वरच गेलेलं चांगलं असतं म्हणतात. तर ते म्हणजे जेव्हापासून आणलं तेव्हा किती छोटा होता, आता ते वाढत वाढत चाललं आहे, तर वर जायला पाहिजे म्हणून त्याला बांधलं आहे वर. तर तुळशी पण मस्त आलेली माझी. त्यानंतर जेट प्लांट पण मस्त आलेला आहे, त्याची पण काळजी घ्यायची. आणि हा आजचा मोसम, ये मौसम का जादू है मितवा. तर ते मोसमचा जादू साईडला ठेवा पहिले, हे सगळं राडा बघा, हा राडा. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आज आहे संडे, संडे सुट्टी आणि आज माझ्यासाठी खूप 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 मोठा दिवस आहे. ते काय तुम्हाला सांगणारच आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता मी उठली, पहिले आंघोळ केली, देवपूजा केली, मस्त असं पचपच तेल लावलं होता केसांना. आता बघा बरं, आता वाटतंय का मेहंदी लावली छान तर. आणि मग केस वॉश केले परत, तर आता बरं वाटतंय ना. तर आता हा राळा आवरायचा आहे अजून माझा, आणि मला घाई झालेली, सगळं आवरून निघायचं आहे परत. मग तिकडं गेल्यावर तिकडंच लटकतं माणूस. तर इकडं आता मयंकला आंघोळीला पाणी ठेवलं आहे, इकडे दूध तापवून ठेवलं आहे. आज हे दूध तापवायचं आहे आज आलेलं, तर मयंकला पाठवलेलं आहे मी दुकानामध्ये बिस्किट घ्यायला. बिस्किट बिस्किट खाल्ल्याशिवाय, चहासोबत बिस्किट खाल्ल्याशिवाय मला हेच होत नाही. कोणीतरी म्हणे आज एकादशी आहे, काय माहिती, उपास धरावाच लागतो का, असं काही गरजेचं आहे का? कालही उपास झाला माझा, सारखं उपास उपास धरल्यावर नाही का विकनेस येतो नाही का. तर तुम्हाला फुल दाखवते बघा, दिव्यातलं कसलं फुल आलंय दिव्यामध्ये, हे बघा, दिसतोय का बाबा फ्रंट कॅमेऱ्याने, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. नाही आता जाऊ दे, ते ना दिवा पण विजत आलेला आहे, पण ते वेगळ्याच पद्धतीचं फुल झालंय आज तयार. तर असू द्या, आता मी आवरते, मला लई उशीर झालेला आहे, त्यामुळे पटकन भांडे बिंडे घासून घेते, खायला करते, चहा पाणी करते आणि मग आवरते आणि मग निघते. हां, अरे गिफ्ट पण दाखवायचं आहे ना तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे गिफ्ट काय आहे, पण ते खोलून दाखवायचं आहे ना कसं आहे काय आहे.
लय महाग आहे बाबा, लय महाग आहे, लय मोठं आहे ते गिफ्ट. म्हणजे आधी होतं ते माझ्याकडे होतं, पण ते लय छोटं होतं, हे लईच मोठं आहे. त्याच्यामुळे बघा जरा, थांबा मी थोड्या वेळाने एकदा आवरून घेऊ द्या. मला चहा प्यायल्याशिवाय सुचत नाही, अजून चहा नाही झाला आहे माझ्या सकाळपासून. कामं आवरायचे पडले, धुणं धुवायचे, भांडे घासायचे, झाडू मारायचे, फरशी पुसायचे, आवरायचं, निघायचं, ते व्हिडिओ बी काढायचे, इंस्टावर बी व्हिडिओ काढायचं, प्रमोशनचे बी व्हिडिओ द्यायचे. तर चला करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर चहा ठेवलेला आहे, या चहा प्यायला. आता शिक मयंकने बिस्किट वगैरे आणले. तर मी आहे ना, जेव्हा माझी स्टोरी सांगायला गेली होती पॉडकास्टवर, अजूनही भरपूर ठिकाणवरून मला बोलवणं आलेलं आहे स्टोरी सांगण्यासाठी, पण ते काय सारखं सारखं एकच एक काय बोलून दाखवायचं नाही का. माझं तसंही अपेक्षेच्या पलीकडे व्हिडिओ म्हणजे भरपूर व्हायरल झालेले आहेत माझ्या स्टोरीचे. तर मला बोलवलं, तर मी गेली तेव्हा मी हा विचार केला नव्हता मनामध्ये की म्हणजे मी comment वाचणार किंवा comment मॅटर करत नव्हते. मला स्टोरी जगापर्यंत पोहोचवणं हे जास्त गरजेचं, कारण प्रत्यक्षात कसं असतं, बोलणारे बोलत राहतात, प्रत्यक्षात ज्याच्यासोबत ज्या गोष्टी घडल्या ना त्या त्यालाच माहिती माहिती असतात की खरं काय झालेलं आहे रियालिटीमध्ये. आणि मी प्रत्येक गोष्टीचे पुरावे ठेवलेले आहेत, म्हणून मी एवढी बोलते. पुढचा व्यक्ती खोटा आहे, चुकीचा आहे, खोटारडा आहे, त्याच्यामुळे तो समोर नाही येऊ शकत. तर मी तुम्हाला सांगते बघा, एक मला इंस्टाग्रामला डी एम आलं आहे, त्याच्यामध्ये स्क्रीनशॉट आलेला आहे कमेंटचा. तर त्या कमेंटचं उत्तर मला नक्कीच देऊ वाटलं. तुम्हाला असे काही प्रश्न पडत असतील म्हणून म्हणलं चला ते क्लिअर करून द्या. कारण कसं आहे, मी एकतर comment वाचत नाही आणि जर असं काही आलं तर उत्तर देणं गरजेचं आहे, कारण जसं याला वाटलं तसं तुम्हाला पण वाटू शकतं. आता हा अशोक सूर्यवंशी वन फोर थ्री अशी याची इन्स्टाला का यूट्यूब त्या याला फेसबुकला I D आहे वाटतं. तर यांनी त्या म्हणजे सरांच्या व्हिडिओवर जाऊन comment केलेलं आहे माझ्या पॉडकास्टवर इन्स्टाला, की म्हणजे हे स्क्रीनशॉट दुसऱ्यांनी पाठवले, कोणतरी शिंदे म्हणून आहे त्यांनी पाठवले मा हा स्क्रीनशॉट, आणि त्याचं नाव आहे अशोक. तर त्यांनी त्या पॉडकास्टवर अशी comment केलेली आहे. आधी मी तुम्हाला comment वाचून दाखवते, मग त्या कमेंटचं इथं पण लावून देईल जमलं तर. comment वाचून दाखवते, त्यानंतर त्या कमेंटचं बी उत्तर देते सविस्तर. ठीक आहे ना. तुम्हाला असे प्रश्न पडतात किंवा असं काय असेल तर मी ते प्रूफ करून द्यायला तयार आहे. ठीक आहे, आधी comment ऐका. हिचा पहिला नवरा साधा भोळा आणि परिस्थितीने स्वभावाने गरीब होता. बरं ठीक आहे, मी तुझी समोरासमोर, तू अशोक मी तुला ओळखत नाही बरं का, तुझी समोरासमोर मी भेट घालून देते. कुठून तो साधा भोळा आणि गरीब दिसतो तुला मला सांग. समोर उभा केला ना तर तू त्याच्या वाशानेच मरून जाशील. हां, कुठून साधा भोळा गरीब होता ना तो. तर हे असे साधे भोळे गरीब लोक आहे ना, गायचं विमल किंवा हे असले गुटखे खात नाही, त्याचं तोंड असं सडून गेलेलं आहे पूर्ण, सडून एवढं घाण झालेलं आहे. ठीक आहे, तर साधे भोळे लोक कधी हे असले कुटाने करत नाही. आणि साधा भोळा कुठून वाटला, साधे भोळे माणसं बायकोवर कधीच हात उचलत नाही, ते बायकोला लक्ष्मीसारखं सांभाळतात. ठीक आहे, बायकोची इज्जत करतात, कदर करतात. आता हा झाला तुझ्या साधे भोळेपणाचा उत्तर. परत तो काय म्हणतोय, गरीब होता. ही छपरी. अच्छा दादा, मी तुला कुठून छपरी वाटली मला सांग. तुला असं काय कडे बिडे घालून, असं गॉगल बिगल घालून, असं गुंडागर्दी करताना शर्ट बिर्ट घालून, अशा बटना बिटना उघड्या ठेवून, फार धागे बिगे बांधून असं काही छपरीपणा, फाटले बिटले कपडे घालून छपरीपणा केला का? का असलं की असं फालतूपणा करून छपरीपणा केला मी? कुठून तुला छपरी वाटली? तू आज मला छपरी बोलतोय. तुझी आई बहीण छपरी असेल म्हणून तू मला छपरी बोलतोय नाही का? तुला छपरीपणाचा जास्त अनुभव आहे ना, छपरी लोक कसे असतात. तर हे काय म्हणते, छपरी पैशासाठी पुण्याचा किरण नावाचा मुलगा. सर्वात अगोदर तर तू मला ओळखत नाही. आता तो किरण नावाचा पोरगा पुण्याचा होता का बीडचा होता तुला माहिती आहे का कन्फर्म? त्यामुळे जरा कमेंट करताना विचार करत जा. आता हा काय म्हणतो, छपरी पैशासाठी पुण्याचा किरण नावाचा मुलगा मुलासोबत रिलेशनशिपमध्ये राहत होती. अरे बाबा, रिलेशनशिपमध्ये राहत होती ते कशा पद्धतीने, कशामुळे, हे आधी माहिती काढून घे आणि मग इथं कमेंट कर येऊ ना. तर काय म्हणतो, रिलेशनशिपमध्ये राहत होती हे हिच्या पहिल्या नवऱ्याला समजले म्हणून त्याने हिला गावाकडून, त्याला कमेंट बी करता येत नाही बरं, गावाकडून आला. बरं मला सांग, काय किरण राहत होती हे तिच्या पहिल्या नवऱ्याला समजले. अरे मी स्वतःहून माझ्या पॉडकास्टमध्ये बघ, आणि याचा मी पुरावा पण देऊ शकते आली वेळ तर, मी स्वतःहून त्याला कॉन्टॅक्ट करून ज्यावेळेस मी त्याच्याकडून निघून गेली आणि ज्यावेळेस मी माझ्या आजीकडे होती किरणसोबत, त्यावेळेस मी स्वतःहून त्याला कॉन्टॅक्ट करून, नवऱ्याला कॉन्टॅक्ट करून हे सांगितलं की माझं एका मुलावर प्रेम आहे, तो पण मला खूप जीव लावतो, प्रेम करतो आणि मला तुझ्यासोबत डिवोर्स घ्यायचा आहे, मला याच्यासोबत लग्न करायचं आहे. मी स्पष्ट सांगितलं होतं जे काही आहे ते. समजलं म्हणजे त्याला याच्या त्याच्याकडून नाही समजलं, मी स्वतः वैयक्तिक सांगितलेलं आहे आणि त्यालाही दम लागतो. बायका आजकाल काय करतात, घरामध्ये नवरा ठेवतात, नवऱ्याला म्हणतात मी तुझीच आहे, सतरा ठिकाणी लपडे करतात. अशा बी बायका आहेत, जे आहे ते सत्य परिस्थिती सांगते, हे कोणीच नाकारू शकत नाही. भरपूर बाया आहेत जे नवऱ्याला लय साधा भोळा असतो नवरा, नवऱ्याला म्हणतात मी तुझी आहे आणि दहा ठिकाणी लपडे करतात. तसं नाही केलं. जेव्हा हा व्यक्ती किरण व्यक्ती माझ्या लाईफमध्ये आला, मी नवऱ्याला सोडून दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर हा काय म्हणतो, न समजले याने हिला गावाकडून आला, ही काही दिवस राहिली गावाला, पण हिला किरणकडून पैसे भेटणे बंद झाले. म्हणजे मी किरणला सोडून परत नवऱ्याकडे गेली आणि किरण मला पैसे देत होता, किरणकडून पैसे भेटायचे बंद झाले, मग मी परत किरणकडे आली, असं याचं म्हणणं आहे. तर तुझ्या माहितीसाठी सांगते भाऊ, कोणता अशोक भाऊ, तुझ्या माहितीसाठी सांगते, किरण हा भिकारी होता, भिकार चोट. तो माझ्या जीवावर जगला. मी कॅटरिंगच्या कामाला जाऊ जाऊ त्याला सांभाळलंय, मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवून त्याला सांभाळलेला आहे. ठीक आहे, मी काही दिवस जॉब बी केला, अशा पद्धतीने बऱ्याच पद्धतीने मी त्याला सांभाळलेला आहे. लोकांनी मला मदत केली किंवा यूट्यूबचे पैसे आले या भरोश्यावर सुद्धा मी त्याला सांभाळलेला आहे. तो भिकार चोट होता, त्याचा रुपया मी कधीही बघितलेला नाही आहे. तो फक्त लोकांच्या चोऱ्या करायचा.
लबाडी करायचा, खोटं बोलायचं, लोकांना फसवायचा, कोणाची उधारी आणायचा. पण मला ते नंतर माहिती झाल्यानंतर मी विषय त्याचा क्लोज केलेला आहे. ठीक आहे, तो भिकारचोट होता आणि याची मी तुला प्रूफ देऊ शकते. ठीक आहे. आणि अजून काय म्हणतो हा, हिला किरणकडून पैसे भेटणे बंद झाले होते म्हणून हिने पहिल्या नवऱ्यावर खोटे आरोप करून किरणसोबत लव्ह मॅरेज केली. अरे मला सांग, जर त्याच्यावर खोटेच आरोप करायचे असते तर जो सत्तर हजाराचा पुरावा आहे तो अजूनही आहे माझ्याकडे. मग ते मी किरण हा नावाचा व्यक्ती नव्हताच माझ्या आयुष्यात कधी दोन हजार स सोळा सतरामध्ये, तेव्हापासून मी बोंबलते नवऱ्याने फसवले फसवले फसवले. मग का त्याच्यावर आत्ताच आरोप घेतले का मी सत्तर हजाराचे किंवा कशाचे म्हणा, किंवा त्याचे लपडे त्याचे लपडे आहेत हे बी मी पुरावा देऊ शकते तुम्हाला. तो कोणत्या कोणत्या लॉजिंगला पडला असतो याचे बी पुरावे देऊ शकते. ठीक आहे. अजून काय, किरणकडून पैसे भेटणे बंद झाले, हिने पहिल्या नवऱ्याला खोटे आरोप करून किरणसोबत लव्ह मॅरेज केले आहे. बरं, माझ्या लग्नाचे पुरावे दे दादा. तू आहे ना असं कायदेशीर कुठं लग्न केलेलं आहे मी एखाद्या कोर्टामध्ये असेलच नाही का, तर त्याचे पुरावे दे, म्हणजे मी तुला मानेन की तू खरा एकाच बापाने काढलेला तुला म्हणून. आता तू बोलायला लावतोय, मी असली भाषा वापरत नाही, आता सध्या बंद करून दिलेलं आहे कोणाला उत्तर देणं आणि शिवीगाळ. पण तू आता मजबूर केलेला आहेस ना, लव्ह मॅरेज जर मी केलं आहे ना किरणसोबत, याचे मला पुरावे दे. सध्या पुण्याला राहते, ही खरी स्टोरी आहे हिची. बरं, मी सध्या पुण्याला राहते हे खरं आहे, पण मी कोणासोबत राहते कोणासोबत नाही ना हेही तू बघायला माझ्या घरी मी तुला ॲड्रेस देते, चौकशी करायला ये, माझ्या अख्ख्या बिल्डिंगमध्ये चौकशी कर. आणि जर बेटा कोणी म्हणलं नाही इथं बोचऱ्या इथं राहतो किरण <laughs> बोचऱ्या किरण इथं राहतो, तर तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. आणि जर नाही राहत बोलला नाही इथं कोणी, तर तुला इथून नागडा करून हानत कात्रज चौकापर्यंत नेईन मी. कळलं का? कोण हा संतोष सूर्यवंशी? एक मिनिट, लोक बी ना असलं डोकं खातात. Sorry, Ashok Suryavanshi one four three अशी इन्स्टाला I D याची. इथून भोंगळं करून तुया फटके देत मी इथून नेईन बरं का कात्रज चौकामध्ये. तू खऱ्याच बापाचा असेल नाही आहे माझ्या पुढं, आणि माझी खरी स्टोरी काय आहे ना त्याचे पुरावे देऊन दाखव. कळलं का? असलं एखादं पुढं चाललंय ना कोणी, खरं आहे बरं का मित्रांनो, एखादी स्त्री जी आपल्या वेदना बोलून दाखवते ना जगापुढे, काहीतरी विचार मांडते ना आपले, अशी स्त्री कोणालाच नाही आवडत. पण जी स्त्री सहन करते ना, रडत गप राहते ना, ती स्त्री सगळ्यांना आवडते. हा माझा चांगला अनुभव आहे बरं का. म्हणून हे असले नासके येतात दोन तोंडाचे लोक, यांचा बाप कोण असतो यांना माहिती नसते. खरं आज मी बोलायला मजबूर झाली, मला माफ करा. पण हे असले दडभद्री लोक, दलिंदर असले येतात बघा. सांगा आता, याला जास्त माहिती का मला जास्त माहिती? मी तिथं दिवस काढलेत, मी राहिली रात्रंदिवस मी काढले, मला माहिती ती फॅमिली कशी, ते लोक कसे आहे, काय आहे, काय खरं काय खोटं, कसं फसवलं, काय झालं काय नाही झालं, ते प्रत्यक्षात मी भोगलेलं आहे, माझ्यासोबत झालेलं आहे. त्यामुळे जरा कमेंट करताना तोंडाला येईल ते काही कमेंट करू नका. तुम्ही काही माझ्या शेजारचे पाजारचे घरातले नातेवाईक कोणी भाऊबंद नाही आहे, त्यामुळे लायकीत राहून कमेंट करायचं. काय अशोक नालायक कुठला, तू खऱ्या बापाचा असेल नाही ये समोर, बघते किती दम आहे तुझ्यात, ती तू भुकू नको कमेंटमध्ये, समोर येऊन भुकायची हिंमत असेल तर. ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता चहा झालेला आहे, या चहा प्यायला बोलते, करा कंटिन्यू.
जाए कहीं तू मुझसे
जुदा, ऐसी बातों से दिल डरता है रे बाबा तुमसे मिलने को दिल करता है. तर मित्रांनो <laughs> सॉरी, काम आवरत होती, मस्त गाणे लावून दिले गाडीमध्ये आणि काम आवरले बघा. किचन वाटा वगैरे साफ करून घेतला मस्त, भांडे बिंडे घासले बा, इकडे भांडे घासून ठेवले. आणि आता फरशी पुसायची आहे, कपडे भिजत घातलेले आहे, कपडे धुवायचे आहे. त्यानंतर हे गिफ्ट गिफ्ट पण तुम्हाला दाखवायचं आहे. त्यानंतर सगळं आवरून काढलेलं आहे बघा. लोक काय पाहतात बाई माझ्याकडे व्हिडिओ काढते म्हणून. तर मी आता फक्त भांडे घासले आणि सगळं घर आवरून काढलेलं आहे, झाडून वगैरे काढलेलं आहे. आता फरशी पुसते आणि कपडे धुते आणि झालं माझं धुणं भांडे झाडू फरशी झाली की काहीतरी खाऊ. आणि मयंक गेलेला आहे खेळायला, आंघोळ वगैरे त्याचं खानापिना आवरून दिलेलं आहे, तो गेला आहे खेळायला. आता मग काहीतरी खाऊन ऐको लागलं बघा असलं घाई गडबडीत मग निघू आम्ही. तर मला आहे ना ड्रेसच घालायचे, पण पाहिजे तसं ड्रेस मला काल भेटला नाही, त्यामुळे आता मला प्रश्न पडला की असं वाटतंय आत्ताच जावा दुकानात, जसं भेटत तसं आणा, पण ड्रेसच घालावा जिकडे जायचं आहे त्याच्यासाठी. साडी मला एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही साडी घालणं, कशाला उगं नाही का, कम्फर्टेबल जास्तच वाटतंय तेच घालायचं. तर बघते आता जाऊन भेटला ड्रेस तर ठीक आहे, नाही तर मग नावीला साडी घालावं लागेल. करा कंटिन्यू, बोलते नंतर. एवढे मोठे कपडे धुतले बाबा, आले कालपासून कपडे बाकी होते, कारण काल तिकडे गेलती, अख्खा दिवस बाहेर गेलाय काल, त्याच्यामुळे कालचे बी कपडे पडले होते. लय मोठे कपडे धुतले. आता कपडे धुता धुता इथंच दोन वाजले. आता काय खरं नाही, आता ड्रेस घ्यायला बी जाता नाही येणार. कधी ड्रेस घ्यायचा, कधी शिलाई मारायची, कधी ते यायचं, कधी तयारी करायची, कधी निघायचं. <coughs> त्याच्या वाटा आता ती दसऱ्याची साडी घालते दिवाळीची आणि तशीच जाते. आणि हे अजून ओपन करून दाखवायचे, कुठं कुठं लक्ष द्यावं. आधी मी तयारी करते, नंतर हे दाखवते तुम्हाला आणि मग निघते. चला तर फ्रेंड्स, फायनली सगळे कामं आवरले, तयारी वगैरे केली आणि नाविलाज मग साडीच घातली, कारण मला ड्रेस घ्यायला जायचं होतं, तर उशीर झालेला होता ना, ऑलरेडी लवकर तिकडे पोहोचायचं होतं, त्यामुळे म्हणलं आता उशीर झाला पर्याय नाही. मग मस्त साडी घातली, आमच्या मालकीनबाई आल्या, त्यांनी मस्त छान साडी वगैरे सेट करून दिली. त्यानंतर मेकअप पण करून दिला बाबा, मी तर त्यांना काहीच बोलली नाही, पण तरी पण त्यांनी करून दिला, भरपूर सपोर्ट केला. त्यानंतर व्हिडिओ शूट करायचा होता मला, पण कॅमेरा धरायलाच कोणी नव्हतं आणि कॅमेरा धरून व्हिडिओ शूट करण्यात जरा म्हणजे वेगळाच फरक पडतो, त्यामुळे मग मी त्यांना म्हणली चला ठीक आहे व्हिडिओ शूट करून द्या तेवढा. तर ही जी रिंग लाईट बघताय तुम्ही, ही माझ्या एका फ्रेंडने दिलेली आहे यूट्यूबवरून. आणि माझं खरं तर खूप दिवसापासून चाललं होतं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण ते काही योगच येत नव्हता. म्हणलं कधी ते पैसे साठवायचे, कधी घ्यायचं, पण फायनली अशा पद्धतीने ती रिंग लाईट माझ्यापर्यंत आली. ते म्हणतात ना, आपण जे मनामध्ये विचार करत राहतो तेच सत्यामध्ये घडतं. तर बघा खूप दिवसाचं चाललं होतं घ्यायची, पण अशा पद्धतीने भेटेल असं मला वाटलं पण नव्हतं. आणि मला अजूनही स्वप्नच वाटते, म्हणजे विश्वास बसत नाही आहे माझा की ते पण एवढ्या खास व्यक्तीने <laughs> दिलेलं आहे की काय सांगू तुम्हाला, म्हणजे असतात ते लाईव्हला. तर काही असो, thank you so much, शब्द नाही आहेत माझ्याकडे. मस्त इंस्टाग्रामवर व्हिडिओ शूट केलेला आहे शॉर्टमध्ये, तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर हे काय जास्त काही सेटिंग याच्या मला माहिती नाही. ही खूप मोठी रिंग लाईट आहे, व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला छोटी दिसत असेल पण एकदम ब्रँडेड अशी छान आहे, लई महागाची आहे. तर thank you so much परत एकदा ज्यांनी दिली आहे त्यांना. मस्त लाईट वगैरे लावून बघावं म्हणलं, आता व्हिडिओ वगैरे शूट केला आहे तो इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही बघूच शकता. तर बघा मित्रांनो, असे असतात काही लोक. आता हा संतोष सूर्यवंशी, याला मी ओळखत नाही, कोण आहे कुठला आहे मला माहीत नाही. त्याला एकच सांगणं आहे माझ्या व्हिडिओद्वारे, जर व्हिडिओ बघत असशील ना दादा तर माझ्या पुढे ये, सगळ्या गोष्टीचे मी तुला पुरावे देते, काय खरं खोटं तुला सांगते. कारण जेव्हा तू बोलला ना की किरण शिंदे नावाचा जो मुलगा आहे पुण्याचा, तर मुळात तो पुण्याचा न नसून तो बीडचा आहे. सगळी माहिती मी तुला देते, समोर ये.
आता याची हाईट पण आहे की ती पण दाखव.
माझं एकच म्हणणं आहे, ज्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात ना मित्रांनो त्या बोलायला नाही पाहिजे. बाकी ज्यांच्यावर बितते ना त्यांना सत्य परिस्थिती माहिती असते, कारण आम्ही अनुभवलेलं आहे, ते आम्ही भोगलेलं आहे. तुम्ही काय फक्त बो बोलता बघता आणि व्हिडिओवरून जज करता, एखाद्याला व्हिडिओवरून जज करायचं सोडा. तर अशा पद्धतीने फायनली माझा इंस्टाग्रामचा व्हिडिओ तयार झालेला आहे, तिकडे जाऊन बघू शकता.
तर हॅलो फ्रेंड्स, कसं वाटतंय मेकअप मला नक्की सांगा. शक्यतो मी मेकअप करत असते, तुम्हाला तर माहिती आहे, पण आज माझ्या मैत्रिणीने मेकअप करून दिला. अक्षरशः मालकीनबाईने मेकअप करून दिला आहे मला. हा आमच्या मालकीनबाई येते. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा. आणि जायचं आहे पण उशीर झालेला आहे, मग आता तिकडे फोन केला होता, मग ठीक आहे ठीक आहे निवांत या. तर हे रिंग लाईट वगैरे नंतर जोडेन. आता छान इन्स्टासाठी पण व्हिडिओ काढलेला आहे. आता निघते, जाय जाऊस तर मला वाजतातच तेवढं, कारण आता सव्वा तीन वाजले, सव्वा चार म्हणजे तासभर लागतोच, गर्दी असती. तर चला मग, thank you so much बरं का ताई सपोर्ट केल्याबद्दल. <laughs> तर चला मग.
आज मी जिकडे चाललेली आहे तिकडे मला लवकर दोन तीन वाजताच बोलवलं होतं, पण ऑलरेडी घरीच उशीर झाला. त्यानंतर कॉन्टॅक्ट करून सांगितलं उशीर होईल, मयंकला पण भूक लागली होती आणि मला पण थोडं, म्हणून त्याच्यामुळे आम्ही वडापाव घेतला, पॅटीस घेतला आणि निघालो कात्रज चौक चौकातून जायला. तर असं काही घडेल मला वाटलंच नव्हतं. कात्रज चौकामध्ये आमचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला, मयंकच्या पायाला थोडंसं खरसटलं, पाय सुजून आला. त्यानंतर स्वामींचीच कृपा म्हणावी. तर बघा आम्ही एका ठिकाणी आलोय, कुठं आलोय ते तुम्हाला दिसणारच आहे. तर स्वामींची कृपा म्हणावी, काहीतरी पुण्य आडवे आले असतील माझे आणि जास्त व्हायचं कमी झालं ते. तर थोडंसं पायाला लागलेलं आहे, माझं एक छोटंसं ॲक्सिडेंट झालं आमचं. तर इकडे आलेली होती मी, माझं खूप स्वप्न होतं खूप दिवसाचं की ते स्वतःहून कॉन्टॅक्ट करतील आणि कधीतरी मला बोलवतील, आणि फायनली तो दिवस आज आला माझ्या नशिबात आणि तो अशा प्रकारे येईल मी विचार पण केला नव्हता. असू द्या, थोडीशी घाई गडबडमध्ये असेल मी. तर कशी दिसते करिश्मा ग्रो मोशन या यूट्यूब चॅनलवर मला नक्कीच सांगा. त्यानंतर तिथं माझा पॉडकास्ट वगैरे झाला छानपैकी आणि मग मी निघाली रिटर्न यायला. तेव्हा मला एका दादाचा फोन आला, मला ड्रेस गिफ्ट करायचा आहे. मग मी ड्रेस बघितला, गिफ्ट म्हणजे त्यांच्याकडून तो ड्रेस गिफ्ट घेतला आणि त्यानंतर मी घरी येताना मला एक गॉगल घ्यायचा होता, त्यामुळे हे आमचे ओळखीचे आहेत दुकानवाले, त्यामुळे त्यांच्याकडून गॉगल वगैरे घेतला आणि डायरेक्ट आली घरी.
मी घरी बापरे, जाताना असं काही विचारच केला नव्हता की असं काही होईल म्हणून.
पण काय आता नशीब सांगता येत नाही, नाही का. जबरदस्त म्हणजे नशीब मानते मी तर थोडा लागला, पण पायाला लय जबरदस्त लय त्रास व्हायला लागलाय बाबा. म्हणजे
हं? माझा पहिला
ॲक्सिडेंट झाला आमचा कशा पद्धतीने, सिग्नल सुटली, मी रोड क्रॉस करत होती तिकडे आणि दोन्ही साईडने दोन्ही फोर व्हीलर आले, मी स्लो होती आणि मागून स्पीडमध्ये येऊन ठोकली त्यांनी. सांगा, जे जागेवर पडली गाडीतच पाय गुतला, बरं मयंक जागेवर उभा राहिला. मग दोन तीन जण आले उचलले तेव्हा कुठं, नाहीतर तो तोपर्यंत तो गाडीवाला पळून गेला. सांगा, जागेवर असताना बेटा असला हाणला असताना जबरदस्त लय हाणला असता, चोपला असता चांगलाच गाडीतून काढून, पण पळून गेला तो. आणि मेन म्हणजे आम्ही जेव्हा पडलो तेव्हा माझं म्हणजे पाय गुतला, त्याच्यामुळे मला इकडं बघता येईना आणि तिकडं बघता येईना आणि त्यात ही साडी. सांगा, असं असतं, आपली चूक नसतानाही कधी कधी भोगावं लागतं. काय करता आता, तरी नशीब मानते मी, थोडंसं लागलं जास्तच्या ठिकाणी थोडा झाला, याचा बी पाय सुजला थोडासा, म्हणजे याला नाही लागलं एवढं, हा जागेवर उभा झाला.
तर पाय ना मग. ए मम्मी, पूर्ण सुजलाय पाहिजे, तो लाल झालाय.
हां हां काय नाही सुजला, खोटारड्या काळं झालंय, चप्पल घालून लाल झालंय म्हणे.
हे पाय ना, इथून ते इथले इथून इथपर्यंत दूर राहिलं.
बर, तर आता आली मी घरी, उशीर झालाय थोडसा, थोडसा कशाला, पार साडेआठ पावणे नऊ वाजले. आता पटकन स्वयंपाक करते, पहिले दिवाबत्ती करते, स्वयंपाक करते. आणि हे बघा, मला ड्रेस गिफ्ट दिला आहे, कोणी दिला आहे नाही सांगणार, हा ड्रेस. आणि त्यानंतर मी येताना चष्मा आणलेला आहे, बांगो बांगो बांगो. <laughs> आपण चष्मा लावून लाईव्ह घे जाऊ आता, रात्रीचा काळा चष्मा लावत जाऊ. आणि त्यानंतर एक जीन्स आणि टॉप आणलेला आहे, तिकडे सेल लागला होता मग मी बघितला. आणि हे पनीर आणलं आहे. आता आमची तर काही पार्टी होते नाही होत नाही माहिती, हे सकाळीसाठी बिस्किट, पार्टी होते नाही होते माहीत नाही मला, केक बिक कापून पार्टी करायला कोण नाही आमच्यासोबत. हे बघा गोळ्या आणलाय, लागलंय ना, मुक्का मार लागलाय चांगला जबरदस्त लागलाय मला मार, पायऱ्या बी चढता येत नव्हता एवढा लागलाय मला. तर आता या गोळ्या जेवण झाल्यावर खाईन. तर चला, अशा पद्धतीने आम्ही आज घरी आलो. हा मयंकचा चष्मा. तर मस्त माझं आज एक खूप मोठं स्वप्न पूर्ण झालंय. मला जायचं होतं तिकडे, तुम्हाला माहिती असेल, आता स्टोरी वगैरे बघितलीच असणार, त्यामुळे तुम्हाला माहीतच असेल कुठं गेलती काय वगैरे. तर लवकरच त्याचा पार्ट वगैरे येणार, तेव्हा मग मी नक्की शेअर करणार. आणि त्यानंतर काय, हां हे हे रिंग लाईट नाही आहे ना, मला जोडताच नाही आली. आता ही निवांत यूट्यूबवर व्हिडिओ लावून जोडावं लागेल, कसं जोडतात मला माहीत नाही एवढं. मग त्याच्यानंतर आता मी डेली ब्लॉगचे व्हिडिओ शूट करत जाईल. एक ताई म्हणत होती डेली ब्लॉग शूट करत जा, त्याच्यामध्ये सगळंच दाखवत जा, तर आता मी प्रयत्न करेन, ठीक आहे. तर चला, फायनली आज मनासारखं झालं. पण या गोष्टीचं छान वाटतंय मला की त्यांनी स्वतःहून कॉन्टॅक्ट करून बोलवलं, मी काही कॉन्टॅक्ट करून गेली नाही. असंच
मी बघत होती की कोणीतरी असेल, कोणीतरी नोटीस करेल आपल्याला, कोणीतरी बोलवेल, आणि ते खरं ठरलं बघा. तर आपण एखादं काम करतोय ना, पूर्ण जीव जान लावून करायचं, म्हणजे त्याचं सार्थक नक्की होतो. तर चला, आज फायनली एका ठिकाणी इंटरव्ह्यू झालेला आहे, तो लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. खूप मोठ्या चॅनलवर झालेला आहे, ते काही काही लोकांना माहिती पण असेल कोणत्या, पण आत्ता मी नाव नाही घेणार लगेचच्या लगेच, पण झालं आहे छान. तर चला, आता चेंज वगैरे करते, आवरते, उशीर झालेला आहे, परत लाईव्हचं टायमिंग. आता आम्ही पनीरची भाजी करू आणि आज काही उपवास वगैरे नव्हता एकादशीचा, असू द्या, एकादशीचे उपवास नाही चालू केले. कोणते कोणते उपवास धरू, शनिवार, गुरुवार, एकादशी, बापरे, मग तर झालं आहे तेवढं पण नाही राहणार <laughs> त्याच्यामुळे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye all, good night.